नमस्कार. आज सकाळी सकाळी सहा वाजता उठून मी एक अशा ठिकाणी आलो आहे जे बोरिवलीमधील सर्वात स्वस्त असं ठिकाण आहे. बघत राहा व्हिडिओ पूर्ण, समजेल तुम्हाला काय आहे काय नाही ते. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू.
सकाळी बायकोने एक वाक्य बोललं, चल ना आज फ्रूट मार्केटला जाऊ. आणि मला वाटलं चला एक फ्रेश अशी प्रेमकथा घडूया. फळ तर घ्यायचीच होती, पण आज घेतलं गेलं ते खरं म्हणजे सुख. सकाळचा हलकासा गारवा, चहा संपायच्या आत आमचं निघायचं ठरलं. बायकोसोबत बाजारात जाण्याची मजा काही औरच असते, नाही का? प्रेम आणि फळ दोन्ही ताजं असलं की दिवस भारी जातो. मार्केटमध्ये पाऊल ठेवलं आणि रंगांचा स्फोट झाला. पिवळसर आंबा, केसरी musk melon, गुलाबी ड्रॅगन फ्रूट आणि एका कोपऱ्यात आकर्षक अशी लाल cherry. या प्रत्येक रंगात काहीतरी खास होतं. बायकोचं लक्ष होतं दरात आणि माझं लक्ष होतं तिच्या चेहऱ्यावर. एका स्टॉलवर पोहोचलो, तिथे सुगंध दरवळणारे pineapple ठेवले होते. बायको म्हणाली, हे आपण गोव्याला खाल्लं होतं ना? मी हसलो आणि म्हटलं, तसं नाही ग, तेव्हा तूच गोड वाटली होतीस.
किती?
दोन दिवसानंतर तयार होईल.
आणि किती म्हणतोय?
ह्याचे एकशे वीस रुपये म्हणतो.
आणि मग हसत हसत एक मोठा musk melon उचललं. थोडा आंबट, गोड आणि अगदी आपल्या आयुष्यासारखं. बायकोने एका हातात cherry चा डब्बा धरला, दुसऱ्या हातात ड्रॅगन फ्रूट आणि माझ्याकडे पाहून म्हणाली, दोन्ही घ्यायचं की एक? मी म्हणालो, तुझ्यासारखं गोड काही असू दे, दोन्ही घेतो. आणि तिच्या चेहऱ्यावर जे हास्य उमटलं ते त्या फळांपेक्षाही खूप गोड होतं. शेवटी भरलेली बॅग आणि समाधानाने भरलेलं मन. स्वस्तात ताजं फळं मिळालेत बरं, पण त्याहून मोठं मिळालं ते म्हणजे तिच्या चेहऱ्यावरचं हसू. आणि आज एकदा पुन्हा जाणवलं की खरेदी नुसती वस्तूची नसते, ती असते आठवणींची, नाही का? तुम्ही एकदा असा अनुभव घ्या, फळं घ्यायला जा, पण मन हलकं करून, कारण अशा सकाळी मिळणारं सुख कुठल्याच महागड्या मॉलमध्ये मिळणार नाही. ते मिळतं आपल्या जवळच्या फळबाजारात. तर नक्की मित्रांनो, तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करा, लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगबरोबर. तोपर्यंत जय शिवराय.
मी आणि ते एक स्वप्न चालतंय हळूहळू, कधी हातात हात, कधी नजरेतून. शब्द नकोत, स्पर्श पुरेसे, जणू देवाचा आशीर्वाद आमच्यातून. ते बोलते थोडं पण समजते सगळं. माझ्या हसण्यात दडलेलं दुःखही जाणे. तिच्या कपाळावरील कुंकवाचं तेज माझं आयुष्य दिव्यासारखं लखलखवते नेहमीच. मी आणि ती.
गंध आहे आणि सुवासही. मी आहे वेडसर, ती शांत झुळूक. नाती सांगत नाहीत केवळ शब्दांत, ते जगत राहायचं असतं अशाच कोण्या स्वरूपात. कधी भांडण, कधी रुसवा फुगवा,
चाळीस रुपये मँगो, एक सिंगल पीस.
पण शेवटी तीच माझं खरं.
कसं आहे?
शंभर रुपये किलो, नव्वद बोल.
ती नसली तर मीही
किती?
नव्वद.
अधुरा.
नव्वद रुपये किलो.
तिच्या मिठीतच सापडतो.
भाई, हिसाब से लगा दो ना.